गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. सिल्लोड बसस्थानक येथे शालेय विद्यार्थिनींकडून राबवण्यात आले स्वच्छता मोहीम. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड एस टी महामंडळाच्या बसस्थानक व परिसराची स्वच्छता करत शालेय विद्यार्थिनींनी स्वच्छतेचा संदेश दिला. सिल्लोड येथील जिजामाता कन्या विद्यालयाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यात विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत संपूर्ण बसस्थानक व परिसर स्वच्छ केला. या प्रसंगी आगार प्रमुख विजय काळवणे, वाहतूक अधीक्षक विकास चव्हाण, प्रमुख कारागीर हरी शेळके, एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप इंगळे, मुख्याध्यापक राजेंद्र कावले, रेगुलवार अमोल पवार, बाबुराव पंडित, सुरेश साने, रमेश मिसाळ, प्रकाश सोनवणे, नारायण जरारे, शिवाजी समिंद्रे, अशोक काळे यांच्यासह आगाराचे कर्मचारी यांची उपस्थिती होती. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.